श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 5 नोव्हेंबर वार बुधवार या दिवशी आलेली आहे त्रिपुरारी पौर्णिमा, ज्याला कार्तिक पौर्णिमा या नावाने देखील ओळखलं जातं. त्रिपुरारी पौर्णिमा ही या दिवशी भगवान शिवशंकरांना समर्पित असते. त्याचबरोबर या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची देखील उपासना केली जाते. भगवान शिवशंकरांनी याच दिवशी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध याच कार्तिक महिन्यातील पौर्णिमेला केला, त्यामुळे या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा या नावाने ओळखले जाऊ लागले. या दिवशी भगवान शिवशंकरांच्या स्मरणार्थ भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये किंवा घरांमध्ये त्रिपुरवात जाळली जाते. ही त्रिपुरवात 750 वाती ज्या आहेत तर त्या एकत्र केल्या जातात आणि त्यापासून बनवली जाते आणि ही वात घरामध्ये जाळल्यामुळे घरातील सर्व दोष, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होतात. शिवशंकरांची विशेष कृपा ही आपल्यावरती होत असते. ही वात तुम्ही भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये देखील जाळू शकता. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही प्रभावी असे उपाय देखील करायचे असतात. तर बुधवारी म्हणजेच उद्या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर जीवनातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी दूर होईल. शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकवेल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती इच्छा तुमची पूर्ण होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून भोलेनाथांची, स्वामींची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. या दिवशी पहाटे गंगा स्नान अथवा घरामध्ये पाण्यामध्ये गंगाजल मिसळून स्नान करावे. भगवान शंकर, विष्णू आणि तुळशी देवी लक्ष्मीची भक्तिभावाने पूजा करावी. संध्याकाळी मातीचे दिवे लावून दीपदान करावे. ओम नमः शिवाय किंवा ओम नमो नारायणाय नमः या मंत्राचा जप करावा. या दिवशी अन्न, वस्त्र, धान्य किंवा गोडधोड वस्तू गरजू लोकांना दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. शिवलिंगावरती गंगाजल, दूध आणि बेलपत्र अर्पण करून रुद्राष्टक, विष्णू सहस्त्रनाम, महामृत्युंजय मंत्रांचा जप केल्याने सर्व पापाचा नाश होतो. हा दिवस देवदीपावली म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे.
घराभोवती किंवा मंदिरात दिव्यांची आरस केली जाते. या दिवशी मांस, मद्य, कांदा, लसूण सेवन करणे, राग आणि अपशब्द बोलणे टाळावे. स्कंद पुराणात म्हटल्याप्रमाणे या दिवशी केलेल्या स्नान आणि दान याला विशेष महत्त्व असतं आणि जप याचे फळ 1000 पटीने जास्त प्रमाणात आपल्याला मिळते. त्रिपुरारी पौर्णिमेला मोक्षप्राप्तीची पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. हा दिवस शिवभक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये काही आपल्याला प्रभावी उपाय आणि सेवा देखील करायचे असतात. या दिवशी घरामध्ये विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र ह्या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण हे आवर्जून करावं. घरामध्ये असलेल्या देवी लक्ष्मीच्या मूर्तीवरती अभिषेक आवर्जून करावा. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यावं. त्याचबरोबर देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी भगवान विष्णूंना तुळशीपत्र आवर्जून अर्पण करावे, कारण भगवान विष्णू हे त्याच घरामध्ये राहतात ज्या घरामध्ये देवी लक्ष्मीची सेवा होते आणि देवी लक्ष्मी या त्याच घरात राहतात ज्या ठिकाणी भगवान विष्णूंची सेवा होते. त्यामुळे भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून आपल्याला सेवा जी आहे तर ती करायची असते. आता आपल्याला हा जो उपाय आहे तर तो कशासाठी करायचा आहे? बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरी आपल्या कष्टाचं, मेहनतीचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नसेल. घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो अडचणी, अडथळे, आजारपण, दुःख आणि संकटांमध्ये आपला सर्व पैसा जो आहे तर तो खर्च होऊन जात असेल, अनेक प्रकारचे दोष हे आपल्या घराला लागलेले असेल, मनामध्ये आपल्या अनेक प्रकारच्या इच्छा असतात, मग त्या इच्छा आपल्या धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, कर्जमुक्ती संबंधीच्या असेल, त्या इच्छा तुमच्या पूर्ण होत नसेल, तर अशा तुमच्या ज्या काही अनेक समस्या आहेत तर त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्की जीवनातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. आपला एखादा छोटासा उद्योग, व्यापार, व्यवसाय आहे त्यामध्ये आपल्याला यश मिळत नसेल किंवा घरामध्ये पती पत्नीमध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद, क्लेश जे आहे तर ते तयार होत असेल, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी किंवा एकोपा हा राहिलेलाच नसेल, अशा तुमच्या ज्या काही अनेक समस्या आहेत ना तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त एक नेहमी लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो किंवा एखादी सेवा करतो तर ती पूर्ण भक्तीने, विश्वासाने आणि श्रद्धेने करणं हे तितकंच गरजेचं असतं. मनामध्ये जर आपल्या आलं की मी हा उपाय करते किंवा सेवा करते तर त्याचं फळ हे मला मिळेल का, कधी मिळेल, केव्हा मिळेल, कुठे मिळेल, अशा जर आपल्या मनामध्ये किंतु परंतु आलं तर केलेल्या सेवेचं आणि केलेल्या उपायांचं फळ हे कधीच आपल्याला मिळत नाही. त्यामुळे मनामध्ये एक पॉझिटिव्ह विचार ठेवून कोणताही उपाय करा. बघा, अर्थात कष्टाला पर्याय नसतो, पण कष्टासोबतच नशिबाची साथ असावी. त्यासाठी आपल्याला हे सर्व उपाय किंवा ह्या सर्व ज्या सेवा असतात तर त्या करायच्या असतात. तर आता हा उपाय कसा करायचा ते आपण बघूया. तर बुधवारी आपल्याला सकाळीच आपल्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. आपल्या घराचा उंबरठा हा आपल्या घराचा केंद्रबिंदू मानला जातो. आपल्या उंबरठ्यामधूनच घरामध्ये ज्या काही सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा आहे तर त्या प्रवेश करत असतात. आणि उंबरठ्याचं आपल्या वास्तुशास्त्रामध्ये किती महत्त्व आहे हे सर्वांनाच माहीत आहे. उंबरठ्यावरूनच आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मी या प्रवेश करत असतात. ज्या घराचा उंबरठा, आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा नेहमी सुशोभित असतो त्या घरामध्ये देवी लक्ष्मी या सदैव प्रवेश करत असतात. त्यामुळेच आपल्या उंबरठ्यावरती उद्या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर उद्या सकाळी 10 ते 11 वाजायच्या अगोदर तुम्ही हा उपाय करा. यासाठी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आपली रोजची जी काही देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे. त्यानंतर एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद आणि गोमूत्र टाकून हे पाणी आपल्या उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे. व्यवस्थितपणे साफ आपला उंबरठा करून घ्यायचा आहे. अरे ह्या पाण्यामुळे काय होतं तर रात्रभर जी काही नकारात्मक ऊर्जा आपल्या दरवाजाच्या बाहेर असते तर ती सर्व नष्ट होत असते. त्यानंतर उंबरठा एखाद्या स्वच्छ कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. हळदीचं लेपन उंबरठ्यावरती द्यायचं आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन कसं द्यायचं हे सर्वांनाच माहीत आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. त्या कुंकवामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि आपल्याला एक विशिष्ट प्रकारचा दिवा तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे. आता एक प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये खाली थोडेसे तांदूळ ठेवा. एक मातीची पंती घ्यायची आहे जी आपण दिवाळीमध्ये लावतो बघा, तर ती पंती घ्यायची आहे. पंतीच घ्यायची, तर कोणताही दिवा आपल्याला इथे घ्यायचा नाहीये. त्यानंतर दोन जोडवाती तयार करायच्या आहेत, म्हणजे कापसाच्या वाती तयार करायच्या आहेत आणि त्या एकत्र करायच्या, ज्याला जोडवात आपण म्हणतो. त्यानंतर ही वात तुम्हाला खोबरेल तेल म्हणजेच नारळाचं जे तेल असतं तर त्यामध्ये भिजवून घ्यायचे आहे, त्या दिव्यामध्ये टाकायची. या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल घालायचं आहे. जर तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर मोहरीचं तेल घाला, तेही नसेल तर जे कोणतं पूजेसाठी असतं तर ते घातलं तरीही चालेल. त्यानंतर या दिव्यामध्ये 11 अखंड अक्षदा, कुठेही तुटलेल्या नको, फुटलेल्या नको, अशा 11 अखंड अक्षदा तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायच्या आहेत. एक अख्खी सगट लवंग, फुलवाली लवंग तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायची आहे. त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा, उंबरठ्यावरती जायचा आहे. जे आपण बघा कुंकू घेतलेलं होतं, तर त्या कुंकवाच्या साहाय्याने आपल्या उंबरठ्यावरती आपल्याला अष्टलक्ष्मीचे प्रतीक काढायचं आहे. 8 लक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, संतानलक्ष्मी, गजलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, आदिलक्ष्मी, वैभवलक्ष्मी अशा ह्या ज्या काही 8 लक्ष्मी आहेत, तर त्या 8 लक्ष्मींचे प्रतीक म्हणून 8 रेषा किंवा 8 टिंब तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावरती द्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला त्या 8ही लक्ष्मींना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे आणि एखादं फूल अर्पण करायचं आहे. आणि जो दिवा आपण घेतलेला आहे बघा, तर त्या दिव्याच्या साहाय्याने अष्टलक्ष्मीला ओवाळून घ्यायचं आहे, धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर हा दिवा आपल्या दाराच्या मुख्य दरवाजाचा आहे, तर त्याच्या उजव्या साईडला, म्हणजे आपली डावी साईड येणार आहे आणि दरवाजाची उजवी साईड येणार आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर त्या दिव्यालाही हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून देवी लक्ष्मी भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे आणि देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची, माझ्या घरात पैसा येऊ दे, कर्ज फिटू दे, सुख शांती समृद्धी टिकून असू दे. तर असा हा प्रभावी उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. करून बघा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.